You from India?
Yeah, I'm from India.
बहुत अच्छा.
बहुत अच्छा.
I like your country.
प्रवास कधीही सोपा नसतो. कधी घाईगडबडीत पॅकिंग, कधी बस, ट्रेन, टॅक्सीचा पाठलाग, कधी विमानतळावरील अंतहीन रांगा, पहिल्याच पावलावर गोंधळ, अंजान रस्ते, ओळखीचे नसलेले चेहरे आणि मनात दाटलेली एकच भावना, कुठे आलोय मी? प्रवासाला निघायचं ठरवलंय, पण तयारी, अरे बापरे, कपडे अजून अलमारीतच आहेत, बॅग मात्र रिकामी. आज नंतर पॅक करतो म्हणता म्हणता आता उद्याचा निघायचा दिवस आलाय. पॅकिंग म्हणजे ना खरोखर एक आर्ट आहे. कोणते कपडे न्यायचे, शूज घ्यायचे का, चार्जर, कॅमेरा, पॉवर बँक आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं ज्याचा आपण नेहमीच विसरतो, टूथब्रश. आणि या सगळ्यात मेंदू म्हणतो, चल आधी थोडं रील्स बघूया. आणि इकडे बॅग म्हणते, माझ्यात काही टाकणार आहेस की नाही? अशीच ही प्रोकॅस्टिनेशनची पॅकिंग स्टोरी चालू आहे. बघूयात. आता ट्रिपला जायचं म्हणजे लुक तर फ्रेश हवा ना, म्हणून आलोय न्हाव्याच्या दुकानात. ट्रिम म्हणजे फक्त दाढी नाही हो, आयुष्याचं एक्स्ट्रा टेन्शन पण निघून जातं. आणि हेड मसाज, आ हा हा. खरं तर हे ऑइल नाही, एका प्रकारचं ना कंट्रोल अल्ट आणि डिलीट आहे मेंदूसाठी. पण एक प्रॉब्लेम आहे, न्हाव्याचा मसाज सुरू झाला का थांबायचं नाव नाही. 10 मिनटात ट्रिप प्लॅन विसरलो आणि उठायचं का झोपायचं याच्यावरच प्रश्न पडतो. आता दिसतोय थोडा तरी माणूस. ह्या पॉईंटला मोस्टली बेसिक बेसिक ज्या तयारी आहेत आता त्या पूर्ण झालेल्या आहेत. फॉर एक्झाम्पल, पॅकिंग झालेली आहे. इसेन्शियल्स ज्या गोष्टी लागणार आहेत त्या मी काढून ठेवल्या आहेत. इलेक्ट्रॉनिक्स पण सगळे काढून ठेवले आहेत. आता फक्त मला ना लिस्ट काढल्याप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे करन्सी शोधायला जायचं आहे. मी एक बघितलं जवळपास शॉप, जाऊन बघायला पाहिजे तिथे काय. एक खूप महत्त्वाचं काम जस्ट करून आलो आहे. फॉरेक्स एक्सचेंजमध्ये जाऊन आपण आणलेले आहेत जवळपास 250 US dollars. रात्र झाली होती. दुसऱ्या दिवशी प्रवास ठरलेला, म्हणून आधी माझ्या क्रॉक्सची धुलाई केली. कारण काय, विमानतळावर किमान पाय तरी नीट दिसायला हवेत. मग बाईक सुरू करून तिला थोडं तेल पाणी दिलं. पावसाळ्यात मी नसताना तिची अवस्था सिंगल माणसाच्या फ्रीजसारखी होऊ नये म्हणून. सामान पॅक करून बसलो आणि मनात विचार आला, खरंच आपण उद्या निघतोय का? पुणे अजूनही अर्ध झोपलेलं आहे आणि खरं सांगायचं तर मी पण बॅग खांद्यावर घेऊन शिवनेरीची वाट बघताना जाणवत आहे, हीच खरी सुरुवात आहे प्रवासाची. बसच्या आत बसलो की सगळ्यांना आपापल्या सीटसोबत एक नातं जोडलेलं दिसतंय. कोणी खिडकीला टेकून घोरतंय, कोणी डोकं खाली करून मोबाईलला चिकटलंय आणि मी बसलोय सोलो ट्रिप हिरोसारखा मनातल्या मनात माझ्या प्रवासाची गोष्ट रचत. काही तासांनी मुंबई विमानतळावर पोहोचलो. हातात ट्रॉली बॅग, चेहऱ्यावर झोपेचा हँगओव्हर, पण मनात एक्साइटमेंट फुल चार्ज. आता खरी सफर सुरू होते. लाईनमध्ये थांबलेलो आहे चेक इन करायला आणि ॲज युजल भरपूर गर्दी आहे. I think at least अर्धा तास तरी इथे जाणार आहे आपला.
एका यूट्यूब व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की जर राम सेतू बघायचा असेल श्रीलंकेला जाताना, तुम्ही लेफ्ट साईडला बसलं पाहिजे. आणि ॲज युजल चेकिंग करताना आपलं लक एवढं भारी आहे, वेब चेक इन करताना, की आपली सीट आली आहे राईट साईडला. आता एकच उपाय, चेक इन काउंटरला जायचं, दोन चार शब्द गोड बोलून बघायचे की आपल्याला लेफ्ट साईडची जागा मिळते का.
तर मग झालं असं, बॅगेज चेक इन पार पडलं. बॅगेला कन्व्हेअर बेल्टवर टाकल्यावर वाटलं, जा रे बाबा, आता कोलंबोला भेटू, मी आता फ्री झालो. पण खरी मजा होती ती सिक्युरिटी चेक इनमध्ये. त्या लांबच लांब रांगा, लोकांचे कपडे, बेल्ट, शूज काढण्याचे प्रकार. ते म्हणजे सिक्युरिटी चेक इनपेक्षा स्ट्रीप शोच जास्त वाटत होता.
आता आपण आलो आहे इमिग्रेशनच्या लाईनमध्ये. डोमेस्टिक फ्लाईट्स आणि इंटरनॅशनल फ्लाईट्समध्ये हाच एक मेजर डिफरन्स असतो, तो म्हणजे इमिग्रेशनचा. इमिग्रेशन म्हणजे इन शॉर्ट, ज्या देशामध्ये तुम्ही जाणार आहे, तुम्हाला तिथला व्हिजा अप्रुव्हल वगैरे जे पण काय आलेलं आहे, तर हे ह्यांच्या रेकॉर्डसाठी तुमचा फक्त एक फोटो वगैरे काढून ठेवतात आणि डॉक्युमेंटेशन पर्पजसाठी ही एक एक्स्ट्रा लाईन असते. म्हणजे डोमेस्टिकमध्ये कसं आपलं सिक्युरिटीनंतर सगळं you are free to go जिथं तुमचा गेट आहे तिथे. पण इथे फक्त एक इमिग्रेशनची एक्स्ट्रा स्टेप ॲड होते. तर आपण आता इमिग्रेशन लाईनमध्ये आहोत आणि ॲज युजल इथं परत गर्दी आहे. आता इमिग्रेशनमध्ये थांबलेलो, सहज व्हिडिओ काढत होतो, तर तिथनं एक सिक्युरिटी गार्ड आला आणि त्यांनी अडवला. म्हटलं की व्हिडिओ अलाउड नाही आहे. पहिले तर 2 मिनटं कळालंच नाही काय झालं आहे. ते म्हटले की कॅमेरा खाली कर. मी विचारलं काय कुठे लिहिलं आहे का? ते आतमध्ये लिहिलेलं, पण आता काय करणार, ते इथले मॅनेज करणारे लोक आहेत, ऐकावं लागतं.
सगळं कसरत करून आत शिरलो. मग ड्युटी फ्री शॉप. तिथे गेल्यावरती वाटतं मी जगातला सर्वात श्रीमंत आहे. परफ्युम्स, चॉकलेट्स, इम्पोर्टेड बॉटल्स सगळं चमकतं. पण भाव विचारले की वाटतं पुढच्या वर्षी घेऊ. तिथं विंडो शॉपिंग करून निघालो आणि मग आलं ग्रँड एंट्री, अदानी लाऊंज. कसं आहे ना, ते कार्डवर फ्री आहे. कार्ड स्वाईप केलं आणि आत पाऊल टाकताच एकदम रॉयल फिलिंग. पण साहेब, पोटाचं काय, लाऊंजमधल्या फॅन्सी खाण्याने समाधान नाही मिळालं, म्हणून थेट निघालो सबवेकडे. सँडविच बनवताना तो मुलगा विचारतो, "सर, which bread?" मी मनातल्या मनात म्हणालो, भाऊ नान हवी आहे, पण आवाजात मल्टीग्रेन. मग सॉसवर घेऊन भलतीच जडणघडण, "सर, ऑल सॉसेस." मी म्हटलं, दे रे बाबा सगळं टाकून, हा सँडविच नाही, माझ्या आयुष्याचा रेझ्युमे दिसावा. सबवेचा सब हातात घेतला, एक वास घेतला आणि वाटलं जगातली सगळी pain, flight delays, security check in hassles सगळ्या एका बाईटमध्ये डिझॉल्व्ह झालं आहे. पण पोट भरलं तरी मन मात्र म्हणत होतं, चल आता खरी गोष्ट सुरू होणार आहे.
आता मी प्लेनमध्ये बसलो आहे. सगळीकडे फॉग, जणू काही लो बजेट हॉरर मूवीचं सेटिंग सुरू आहे. केबिन सगळ्या नव्या चेहऱ्यांनी भरलं आहे. कोणी हेडफोनमध्ये DJ वाजवत आहे, कोणी सीट बेल्ट कसं लावायचं याचा विचार करत आहे. आणि हो, माझं लक्ष अजून एकाच गोष्टीवर आहे, ती फ्लाईट अटेंडंट. बसल्या बसल्या मी बघतोय ती पुन्हा हसते का. हसली तर डायरेक्ट बिझनेस क्लास, नाहीतर फक्त फ्री वॉटर बॉटल. नमस्कार गाईस, आपण पोचलो आहे कोलंबो एअरपोर्टला. जस्ट आता इमिग्रेशनचे शिक्के मारून झालेले आहेत आणि आता आपण चाललो आहे बेल्ट नंबर 4ला, जिथे आपलं असणार आहे बॅगेज. आता आपल्याकडे आली आपली बॅग आणि आता आपण चाललोय सरळ टॅक्सी घ्यायला. टॅक्सी घेण्याचा विषय असा आहे की आपण कुठलंही पॅकेज बुक केलेलं नाही आहे. सरळ आली लहर केला कहर हा एकंदरीत मूड असणार आहे ह्या ट्रिपचा. सो तर बघूयात काय मिळतंय. Stay tuned. महत्त्वाची गोष्ट, आपल्या इंडियामधले सिम कार्ड जिथे चालत नाही, तो आपण आलो आहे डायलॉगच्या एका स्टॉलवरती आणि एक सिम कार्ड घेतलेलं आहे फॉर 30 डेज व्हॅलिडिटी. आणि माझ्या हिशोबाने जवळपास 400 रुपयाच्या आसपास तो पॅक पूर्ण पडतो with 20 GB of data. आणि why not. मी बाहेर पडतोय, हातात बॅग, चेहऱ्यावरती वर्ल्ड एक्सप्लोरर लुक. डावीकडे दुकानं, उजवीकडे खाण्याचा वास, मध्ये लोकांची गर्दी. कोणी मोबाईलवर ओरडतंय, कोणी टॅक्सीवाल्याशी बार्गेनिंग करतंय, कोणी इकडे तिकडे बघून निघून जात आहे. आणि मग अचानक नजर वर जाते, श्रीलंकेचा झेंडा. शेवटी लौट के बुद्धू घर को आहे म्हणत आपण ज्या दाद्याला विचारलेलं त्याच दाद्याकडनं कॅब घेतोय आणि सरळ निघतोय मिरिसाला. आता वाजले 4:30 आणि जास्त टाइमपास करण्यात एअरपोर्टवर तर पॉईंट नाही आहे, कारण आपल्या हॉटेलचं चेक इन टाईम तर झालेला आहे. तो पहिले जायचं आहे तिथे. सो आता आपण बसलोय कॅबमध्ये आणि चाललोय मिरिसाला. एक गोष्ट मला श्रीलंकेला आल्यावरती जाणवली, सविस्तर त्या बाबतीत बोलू पुढे आपण. पहिले एकदा रोड बघा.
तर लागली आपल्याला भूक जोराची, म्हणून आपण इथे आलो एका ड्राईव्ह थ्रूमध्ये. मला प्यायचा आहे इथला चहा. आता जसं आपल्या इथला आसामचा चहा खूप फेमस आहे, तसंच श्रीलंकेमध्ये पण भरपूर चहाचे मळे आहेत. तर आता आपल्याला फक्त जायचं आहे आणि टेस्ट करायचं आहे इथला चहा. त्यांना जेव्हा आपण इडली मागितली तेव्हा त्यांनी सांगितले की कशासोबत हवी आहे. मी म्हटलं डाळ ग्रेव्हीसोबत. सो ही आहे डाळ ग्रेव्ही. टेक्स्चर आणि चव खूप जास्त इंटरेस्टिंग आहे गाईस. म्हणजे दिवसभर प्रवास करून पुणे ते मुंबई, मुंबई टू कोलंबो जमलंय. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं, इडली वगैरे ठीक आहे, चहा यावंच लागतं. आता आपण थोडं श्रीलंकेच्या सांस्कृतिक पैलूकडे लक्ष देऊयात. आता कॅबमधनं येताना माझं आणि ड्रायव्हर दादाचं बऱ्यापैकी डिस्कशन चालू होतं. तर मी त्याला सहज विचारलं की श्रीलंकेमध्ये सगळ्यात जास्त मानल्या जाणारा धर्म कुठला आहे, कुठलं रिलिजन सगळ्यात जास्त फॉलो होतं श्रीलंकेत? तर ड्रायव्हर दादा म्हणाला की बुद्धिझम. आणि ओव्हरऑल रस्त्यावरून येताना दिसतच होतं की भरपूर ठिकाणी म्हणजे आपले जे स्तूप आहेत त्या प्रकारचे आर्किटेक्चर बघायला मिळाले. आणि आत्ता मी एका ठिकाणी जवळपास स्नॅक्ससाठी थांबलो आहे. तुम्हाला एक सहज छोटीशी झलक दाखवतो. सो आफ्टर 2.5 ते 3 तास ट्रॅव्हल करून आपण फायनली पोचलो आहे आपल्या स्टेवरती, जे आहे मिरिसामध्ये. N34 म्हणून आहे. आणि थांब दाखवतो. शेवटी आलो मिरिसामध्ये आपल्या हॉटेलवर. खरं सांगायचं झालं तर आता शरीर म्हणतंय झोप हवी रे बाबा, पण मन म्हणतंय अरे अभी तो आए है. थोडक्यात रूम दाखवतो. आणि हा बघा काय व्ह्यू आहे.
सो आपण एक मस्त अशा ह्या मिल्की वेव म्हणून एका हॉटेलमध्ये आलेलो. खूप खूप सुंदर असं आहे, बट अनफॉर्च्युनेटली इथे सगळ्या गोष्टी खूप लवकर बंद होतात. जवळपास 9:30, 9, 9:30च्या आसपास सगळं बंद होऊन जातं आणि आपण इथे आलो आणि ते बंद झालं.
मिरिसाच्या रस्त्यावरून चाललोय, रंगीबेरंगी कपडे दाखवणाऱ्या दुकानांपुढे थांबतोय आणि बघतोय, पण खरं सांगायचं तर हे कपडे मी घालणार नाही. मेन्यू हातात घेऊन विचार करतोय किती काय मिळतं इथे, पण खरं सांगायचं तर आज ना खूप दमलोय. उद्या करूयात सगळे फूड एक्सपेरिमेंट्स. आज मात्र कम्फर्ट फूड, फ्राईड राईस. आज रात्री फक्त सोपं आणि शांत जेवण. जेवण आटोपलं आणि विचार केला, चला आता कॅज्युअल वॉकला जाऊया. चालता चालता अचानक समोर आलं एक बीच, आणि तोही साधासुद्धा नाही, अगदी स्वप्नातला बीच. लाटा, वाळू, हवेतली ती शांतता आणि काय ती लाइटिंग. खरंच नशिबाने आज सरप्राईज द्यायचं ठरवलं होतं बहुतेक.
तुम्हाला विश्वास करावाच लागेल जेव्हा मी बोलतोय की मी माझ्या जीवनातल्या सगळ्यात सुंदर बीचवरती उभा आहे. विश्वास पटत नाहीये? थांबा एक मिनिट.
तर मित्रांनो, श्रीलंकेचा Part 1 आता इथेच थांबूयात. उरलेल्या गोष्टी आणखी मजेशीर किस्से पुढच्या व्लॉगमध्ये. सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण दुसऱ्या भागात भेटणार आहे एक भन्नाट कॅरेक्टर ज्याचं म्हणणं आहे की सचिन तेंडुलकर हा क्रिकेटचा देव नाही. काय होणार पुढे ते बघायलाच हवं.